नमस्कार मित्रांनो, ही आपली SRTवरील मक्का. अगोदर अद्रक घेतली आणि त्यानंतर त्याच बेडला उभारून आपण यावर मका लागवड केलेली आहे. चिनी मका तंत्रज्ञान या पद्धतीनं 15 इंचावर 2 दाणे टोकन यंत्राच्या साहाय्याने लागवड केली आहे. बघू शकता या स्टेजला मका आहे. खताचा लागवड करतानाही एकही डोस दिलेला नाही आहे आणि अजूनही खत दिलेलं नाही. विना खताची मका आहे चायनीज पद्धतीनं. प्रत्येक जागी 2 बिया पडतील असं नियोजन केलं होतं, परंतु पायोनियरचं बियाणं थोडंसं बारीक असल्यामुळं बऱ्याचशा जागी 3-3 बियाणे पडले होते. त्यामुळे आपल्याला इथे विरळणी करावं लागली आणि विरळणी करून आजच्या स्थितीला अशा प्रकारे प्लॉट आहे. धन्यवाद.